इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
श्री सहदेव जोमा पाटील, शिक्षक, मोठे शहापूर. अशा त्या काय ओळ आहे. आता त्या ओळीचा अर्थ बघा. फक्त एवढं सांगतो आणि त्यांना सन्मानित करू, जास्त वेळ घेणार नाही. तर श्री म्हणजे काय बघा, श्री विनायकाची कृपा आपणावर, दिवलांग नगरी जन्मली स्वारी. दिवलांग येथे यांचा जन्म झाला. त्याच्यानंतर सह, आता सहकडे चालू, सहदेव ना, सह म्हणजे काय बघा, सहवास लाभला उदंड उषाचा. उषा म्हणजे कोण? त्यांची पत्नी. घडविले आपण किमया न्यारी. उषाताई, खरंच आपण किमया न्यारी या ठिकाणी केलेली आहे. आता ह कडे जातोय आपण. ह म्हणजे काय बघा, हळुवारपणे सुरुवात जरी समाजात आपले नाव भारी, म्हणजे आपल्या सहदेव गुरुजींचं नाव समाजामध्ये त्या ठिकाणी
11-12 वर्ष मी ज्यांच्या हाताखाली काम केलं ते माझे मोठे बंधू माननीय सहदेव पाटील सर 31/5/2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. मित्रांनो, आपल्या या संपूर्ण सर्व्हिसमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे प्रामाणिक काम करून अगदी अष्टविनायकापैकी बल्लाळेश्वर चरणी नतमस्तक होऊन आपल्या सेवेला ज्यांनी सुरुवात केली ते असे माझे मोठे बंधू सहदेव पाटील सर. आमचा परवाच पेझार केंद्रामध्ये त्यांचा तिथे निरोप समारंभाचा कार्यक्रम झाला आणि मग माझ्या मी कमिटीला सांगितलं, शाळा समिती, माता पालक कमिटी, की असं असं आहे सर, तुम्ही नियोजन करा आणि चांगल्या प्रकारे आजचा हा कार्यक्रम आपला झाला पाहिजे. या सगळ्या कार्यक्रमात चांगल्या प्रकारे होण्याचे पाठबळ जो आहे तो माझे समिती सर्व सदस्य, उपाध्यक्ष, सर्व सदस्य दोन्ही कमिटीचे, मी त्याला खूप धन्यवाद देतो की आजचा कार्यक्रम हा त्या दोन्ही कमिटीने अंमलात आणलेला आहे. कारण कुठलाही कार्यक्रम बोलल्यानंतर एकमेकाचं सहकार्य महत्त्वाचं आहे आणि त्या सहकार्याच्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी
शिक्षकांनी खऱ्या अर्थानं सदैव गुरुजी, आमचे संजय गुरुजी यांनी जो एक स्टेज डेअरिंग असते विद्यार्थ्यांना स्टेजवर येऊन बोलण्याची, खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये ते जे गुण आहेत ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. कारण स्टेजवर येऊन बोलणं एवढं साधं सुद्धा नाही आहे.
नमस्कार, मी अश्विनी प्रणित नवघरकर, श्री सहदेव पाटील यांची मुलगी. आज माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे, कारण पप्पा रिटायर होत आहेत. आणि अभिमानाचा यासाठी कारण 38 वर्ष 6 महिने त्यांनी त्यांच्या आयुष्यातील त्या कामासाठी यशस्वीरित्या पार केली. आणि म्हणूनच थोडंफार वहीत लिहून आणलंय, ते तुमच्यासमोर बोलून दाखवते. जे काही लिहिलं आहे ना ते माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा भाग नाही, तर माझं आयुष्यच आहे जे पप्पांसाठी आहे. तर पप्पा, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या सेवावृत्तीच्या रिटायरमेंटच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची मुलगी नेहमी असल्याचा मला अभिमान राहील आणि तो पुढे पण राहील. तुम्ही आम्हाला घडवलं, शिकवलं. आज मी, तेजुताई किंवा ऋषिकेश जे काही आहोत ते फक्त तुमच्यामुळे, तुमच्या मेहनतीमुळे. इतका खडतर प्रवास करून जेव्हा भरारी घेताना तुमच्या आयुष्याकडे बघते ना, तेव्हा खूप शिकण्यासारखं मिळतं. मला नेहमी हसणारे, गमत्या करणारे, माझ्या हट्ट पुरवणारे, हवं ते देणारे, प्रत्येक कलेमध्ये इनफॅक्ट तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही पप्पांना ऑलराऊंडर म्हणतो. भजनात बोला, गाण्यात बोला, सर्वांमध्ये, इवन आम्हाला शिकवण्यात, विद्यार्थ्यांना शिकवण्यात, सगळ्यांमध्ये ते एक्सपर्ट आहेत. म्हणूनच सगळेच म्हणतो पप्पांना सगळ्या कलेत अवगत आहेत. आणि खरंच त्यांना सगळं काही येतं. ते कधीच म्हणत नाहीत की मला हे येत नाही. त्यामुळे स्वावलंबपणा हे काय असतो ना, हे मी पप्पांकडून शिकले. पप्पांच्या वागण्यातून आम्ही या गोष्टी शिकलोय. पप्पा, तुम्ही तुमच्या ना निर्णयामध्ये ना आम्हाला सहभागी घेतलं. तुमचा कोणताही डिसिजन असू दे, तुमच्या मनात तुम्ही आमच्या मतांना पण तितकाच महत्त्व दिलं. म्हणून नेहमी पप्पा सांगतात की स्वतःची कामं स्वतः करा.
ओव्या आहे. मी शिष्य नंबर गंजे गायलो शब्द.
ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे. काही माणसं वादळी असतात, तर काही माणसं वादळ निर्माण करतात, तर काही माणसं वादळ आलेल्या स्वतःच्या अंगावर इतरांचे कल्याण करतात. आजचा हा क्षण मंगल्याचा ज्ञान यात्रेला मार्ग दाखवण्याचा.
भाई काळे, माझ्या शेजारी माझे मित्र, माझे अध्यक्ष, आजचे अध्यक्ष गावकीचे राकेश पाटील, समोर बसलेले ग्रामस्थ, महिला वर्ग, मराठी शाळेचे मुख्याध्यापक.
शाळेत विविध सुविधांसाठी त्यांनी वेळकाळ पाहिला नाही. आदरणीय वाटचाल अशी ही एकच कठीण, त्यात गुरुजीसोबत संकल्पना सुंदर, आमची मायेची कुंकळ. कारागीर जसा मूर्तीचा आकार देतो तसे आम्हाला गुरुजींनी घडवले. आम्हाला घरच्यांनी जाणीव करून दिली नाही. आशीर्वाद असू द्या आमच्यावर, निरोप आम्हाला द्यावा. धन्यवाद.
सुद्धा 11-12 वाजता मेसेज करतो सकाळी उठल्या उठल्यानंतर वाचल्यानंतर आता ही माहिती भरायची ऑनलाईन, ऑफलाईन तर सगळं ऑनलाईन. आणि या माहितीतून तुम्ही सुटले म्हणून आनंद आणि दुःख मला एवढं वाटतं, यासाठी वाटतं की तुमच्या हाताखाली मी काम करताना म्हणजे अशिष्ट वगैरे असं कधीच मला तुम्ही वाटून दिलीच नाही आणि अशी गोष्ट कुठलीच नाही की सदैव गुरुजींना ती गोष्ट येत नाही. अध्यापन.
असल्यामुळे आज आपण त्यांना निरोप देत आहोत. तर आता त्यांची सेवा 38.5 वर्ष झालेली आहे आणि खूप दीर्घकाळ अशी सेवा करून ते आता निवृत्त होत आहे. निश्चितच त्यांनी अनेक तालुक्यांमध्ये सेवा केली असेल आणि शेवटी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावाशेजारी सेवा करण्याची त्यांना संधी मिळाली आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते सेवा देत आहेत. माझा वर्षभराचा त्यांच्याशी संबंध आला तर अतिशय हसतमुख आणि कोणालाही न रागवणारे असे ते शिक्षक आहेत. तर
सहदेव गुरुजींच्या बाबतीत जर विचार केला तर ही व्यक्ती अशी आहे की तुम्ही काय बोलताय, कशा पद्धतीने बोलताय ते महत्वाचं नाही.
आता होईल, झाला झाला झाला, आता होईल. हा,
मी माझी पायरी ओलांडणार नाही एवढ्यापर्यंत थांबणारा.
काय बोललो?
ज्याला हे कळलं की समोरच्याला कसं बोलायचंय किंवा समोरच्याला कसं फेस करायचंय, त्यांना आयुष्य जगणं सोपं होतं.
नाही नाही नाही.
कारण परिस्थिती अशी आहे, अरेला कार्य करणारी सतत भेटत असतात, परंतु अरे बोलल्यानंतर हा बोला एवढं बोलणारी माणसं भेटत नाही. माझा मित्र, आता मित्रच म्हणतो, आदरार्थी म्हणणं आमच्या जवळजवळ नाहीच अशी अवस्था आहे. अशा पद्धतीचे आम्ही मित्र आहोत. अरेला कार्यच करतो आणि म्हणजे ती आपुलकीची भावना निर्माण होते. माझे मित्र सन्माननीय सहदेव गुरुजी हे पाली तालुक्यामध्ये स्वतः होते, तिथले अनुभव.
आणि या शाळेच्या खऱ्या अर्थाने हे दोन्ही शिक्षक समाजामध्ये रुळलेले, गावामध्ये संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचून गावांच्या तळागाळापर्यंत, सगळ्या मुलांच्या आई वडिलांच्या पर्यंत, कुटुंबापर्यंत जाऊन या दोन्ही शिक्षकांनी खऱ्या अर्थाने शाळेचं चांगली उन्नतीचं काम केलं. त्याबद्दल मला त्यांचं सगळ्या मनापासून आभार मानावा लागेल, त्यांना मी धन्यवाद देतो. तसेच आज स्पर्धेचं युग आहे शिक्षणाचं, आणि या शिक्षणाच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर जनतेपर्यंत, सामान्य ग्रामस्थांपर्यंत पोहोचणं शिक्षकाचं काम आहे. आणि ते सामान्य जनतेपर्यंत पोहोचून आज विद्यार्थ्यांना घडवायचं, त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं. आज त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षणाची आवड, सांस्कृतिक.